कोपरगाव शहरातील गोळीबार प्रकरणात राजकारण चांगलंच असून शहरात आरोप जोरदार सत्र सुरू असल्याचे दिसत आहे दिनांक सत्तावीस सप्टेंबर रोजी काळे गटातील पदाधिकारी यांनी पत्रकार परिषद घेत विवेक कोल्हे यांच्या समवेतचे फोटो दाखवत गंभीर आरोप करण्यात आला आहे केलेल्या आरोपाला प्रतिउत्तर देत आज कोल्हे संपर्क कार्यालय येथे पत्रकार परिषद घेण्यात आली होती यात कोल्हे गटातील पदाधिकारी यांनी विरोधकांनी केलेले आरोप उधळत आमच्या नेत्याची बदनामी कराल तर आमच्याकडे पण तुमचा सगळा चिठ्ठा गठ्ठा असून प्रसार माध्यमांसमोर एक पेन ड्राईव्ह दाखवत इशारा केला आहे तुम्ही फक्त पेन ड्राईव्ह दाखवण्यासाठी प्रसार माध्यमांसमोर हो म्हणावं आम्ही आंबेडकर चौकात दाखवायला तयार हो। आहोत असे आवाहन विजयराव आढाव यांनी यावेळी केले आहे नमस्कार सर्व पत्रकार बंधूंचे मी कोपरगाव तालुक्याच्या प्रथम महिला आमदार सौभाग्यवती व येणाऱ्या नवरात्रीच्या तुम्हाला सर्वांना तसंच कोपरगाव शहरातील आणि तालुक्यातील नागरिकांना शुभेच्छा देतो पत्रकार बंधूंनो आपल्या सर्वांना ज्ञात आहेच का एकोणावीस ऑक्टोबरला दुपारी कोपरगाव शहरात श्री स्वामी समर्थ मंदिराजवळ जी दुर्घटना घडली दुर्घटना म्हणजे जो गोळीबार झाला तो गोळीबार कोणी केला ते कोणत्या समाजाचे ते, ते कोणत्या पक्षाचे यात आम्हाला काय खोलवर जायचं नाही परंतु जो गोळीबार त्या लोकांनी केला त्याचं मूळ काय तर त्याचं मूळ आहे तर कोपरगाव शहरात किंवा तालुक्यात जे गेल्या पाच वर्षापासून प्रचंड मोठ्या प्रमाणात अवैध धंदे चालू झालेले आहे आणि त्यांना राजकीय फार मोठा असा आश्रय आहे त्यामुळे त्या लोकांची एवढी हिंमत झालेली आहे का ते भर चौकात पोलीस स्टेशनच्या पन्नास फूट जवळ अंतरावर दिवसा गोळीबार करतात त्याच्यातलं प्रमुख कारण आहे कोपरगाव शहरात जे तहसील कचेरीचं गोडाऊन आहे तिथून जो काळा बाजार होतो धान्याचा रेशनचा ते एक कारण आहे त्यानंतर यांनी हिऱ्या वाटून घेतलेला आहे की इथं चक्री याची लागेल इथं व्हिडिओ गेम गेम्याचं लागल इथं सोरट्याचं लागल इथं मटक्याची पिढी याची चालल आणि ते आणि त्यांचा गोतावळा आणि त्यांना पोचणारे जे राजकीय बुरखे घेऊन जे शहरात उजळ माथेने फिरतात अशा लोकांच्या ह्या गोष्टीमुळं कोपरगाव शहरात शांतता सुव्यवस्था आणि सर्वसामान्य नागरिकांचं घेणं मुश्किल झालेलं आहे एवढं करून चोराच्या उलट्या बॉम्बा म्हणून त्यांनी काल का परवा पत्रकार परिषद घेऊन आमच्या नेत्यांवर आरोप केला परंतु ते माझे मित्र त्यांना सांगू इच्छितो का सन्माननीय आमदार साहेबांनीच आदल्याच दिवशी सांगितलं होतं का कोणी कोणाबरोबर फोटो काढू शकत आमचं ते फोटोचं काही म्हणणं नाही गोळीबार आमचे काही कार्यकर्ते नाही आमचं सरळ आणि साधं सोपं म्हणणं असं आहे का ज्या दिवशी गोळीबार झाला आणि त्या जखमीला रुग्णवाहिकेतून देत असताना त्या जखमींनी स्वतः त्याचा व्हिडिओ काढला आणि त्या व्हिडिओ त्यांनी स्वतः समाज माध्यमावर टाकला आणि त्याच्यात त्यांनी जे आमदार साहेबांचं आमदार साहेबांच्या पीएनचं नाव घेतलं तर याच्यावर पोलीस स्टेशननी काय कारवाई केली त्या संदर्भात आमचे कुपुरगाव तालुक्याचे युवक नेते आदरणीय श्रीयोग भैया खोले दुसऱ्याच दिवशी पोलीस स्टेशनला गेले होते आणि पोलीस स्टेशनला त्यांनी म्हणजे पोलीस स्टेशनच्या सांगण्यानुसार त्यांनी दहा दिवसाची मुदत मागितली होती ती मुदत उद्या संपत आहे म्हणून आज आम्ही ही पत्रकार परिषद घेत आहोत आमचे रेशन दुकानदार आहे आमचे काळे धंदे आहे आमचे कार्यकर्ते आहे बाबा शासन तुमचं आहे आमदार तुमचे पोलीस स्टेशन तुमचं ऐकतं तुमच्या पीएनचं ऐकतं तुम्ही कारवाई करा आम्ही आम्ही किंवा आमच्या नेत्यांनी आजपर्यंत कोणत्याही गुन्हेगाराला कोणत्याही दोन नंबर धंद्यावाल्याला ना राजकीय आश्रय दिला ना पाठीशी शिका ही वस्तुस्थिती आहे आणि आता उद्या ती पोलिस स्टेशनला दिलेली मुदत संपत असून दोन ऑक्टोबर रोजी आम्ही आमरण उपोषणाला जर यांचे ज्यांची नाव या व्हिडिओत आलेले आहेत जे गुन्हेगार आहेत त्यांच्यावर जर पोलिसांनी कारवाई नाही केली तर आम्ही दोन ऑक्टोबर पासून उपोषणाला बसणार आहोत याची सर्वांनी नोंद घ्यावी प्रशासनाने घ्यावी पोलिस स्टेशननी घ्यावी एवढी मी विनंती करतो आत्ताच आमचे भारतीय जनता पक्षाचे शहराध्यक्ष माननीय बी आर काले यांनी परवा जी पत्रकार परिषद झाली त्याच्यावर काही या ठिकाणी खुलासे के केले आणि आव्हानही केले आणि आमरण उपोषणाचा त्यांनी या ठिकाणी इशाराही आमचे नेते विवेक भाई या कोले साहेब यांच्या वतीने दिला आहे मुळात गेल्या पाच वर्षामध्ये कोपरवा शहरामध्ये हवे धंद्यात प्रचंड प्रमाणात वाढ झाली हे सर्वांनी आपण आपल्या डोळ्यांनी बघतो हे कबूलही केलं पाहिजे याच्यामुळे महाविद्यालयातील आता जी कॉलेजच्या तरुणांची पिढी आहे ती पूर्णपणे वाया चालली मला ते तर नावही माहीत नव्हतं त्या दिवशी कळलं पोलीस स्टेशनला मोर्चा नेल्यानंतर का कुत्ता गोळी नावाचा काही प्रकार आहे आणि आपण गावामध्ये ज्यावेळेस फिरतो येतो जातो बघतो तर अशा काही ठिकाणी जिथं पडदे लावून हे कारभार चालतात आणि तिथून शॅक गाळ्यात अडकवलेले कॉलेजचे ड्रेस घातलेले युवक बाहेर निघतात मी माझ्या डोळ्याने खूप वेळा पाहिलेले हे का घडतंय हे अवैध धंदे मोठ्या प्रमाणात चालू आहे त्याच्यामुळे हे सगळं घडतंय आणि व्यसनधिंद वाढली त्याच्यामुळे वेगवेगळ्या प्रकारच्या नशा ही मुलं करतात म्हणजे एक पिढी बरबरीच्या दिशेला चालली आणि मुळामध्ये ह्या पिढीला त्यापासून दूर करण्याकरता आमच्या नेत्यांनी हे आंदोलन आता हाती घेतलंय त्याच्यात रेशनचा जो घोटाळा आहे त्याच्यामुळे ह्या गावात गोळीबार झालाय आणि रेशन घोटाळ्याचं मूळ काय याचा शोध पोलिसांनी घेतला पाहिजे प्रशासनही घेतला पाहिजे असं आमचं म्हणणं आहे हा जो रेशन घोटाळा गेल्या चार पाच वर्षापासून चालू आहे आमचे विरोधभाई भाई त्याच्यावर आवाज उठवत आहे त्याची कधीही चौकशी या तालुक्याच्या के प्रशासनाने केली नाही कारण त्यांच्यावर कोणाच तरी दडपण आहे मोठं आणि आमचे कार्यकर्ते याच्यात आहे तुमचे कार्यकर्ते नाही आहे आमचा एकही कार्यकर्ता नाही तीन तीन चार चार पिढ्या आमच्या या गावामध्ये चालल्या आहे आज अखेर आमचा एक प्रकारचा अवैध व्यवसाय नाही कुठेच मग तुम्हाला जर ही पिढी जर अशी नासवायची असेल तर योग्य नाही आणि आमच्या युवक भाईंनी आता एक मोठा पाच ऑक्टोबरला कार्यक्रम ठेवलाय महारोजगार मिळावा याच्यामुळे दहा हजार युवकांना नोकऱ्याच्या संधी उपलब्ध होणार आहे मग युवकांनी व्यवस्था धंतेकडे जायचं आणि अवैध धंद्याकडे जायचं का रोजगार मिळवायचा मग रोजगार जर मिळाला एवढ्या युवकांना तर यांना अवैध धंदे करायला आपल्या आमदारांना माणसं मिळतील कुठून युवक मिळतील कुठून त्याच्यामुळे ही धडपड चालली आहे सगळी मुळात इतक्या काही घोटाळे इतके काही अरे आपण डिजिटल बोर्ड तर पाव पाव वायतो बन गेलो आपण तीन तीन हजार कोटीचे डिजिटल बोर्ड या गावात काय अवस्था आहे गावाची काय बदल झाला या गावामध्ये ते इथंच राहत आपण इथेच राहतो आणि हे सगळं घडतय त्या मेळाव्यात आमचा जो मेळावा आता रोजगार माल त्याच्यामुळे आपले तालुक्यातील दोन नंबरचे धंदे राजकारण तुमचं बंद पडेल याची त्यांना प्रचंड भीती वाटते मुळात हे जे पोलीस स्टेशन प्रशासन याच्यावर विचारच करायला तयार नाही आम्ही एकोणावीस तारखेला गोळीबार झाला एकवीस तारखेला आम्ही मोर्चाने आला त्या मोर्चानंतर विवेक भाईंनी तिथं सगळं काही सांगितलं शिरडी आर काढा कोणाकोणाचे नाव आहे त्यांच्यावर एफ आय आर दाखल करा काय चौकशी केली आठ दिवसात पोलिसांनी माझ्या आज पोलीस स्टेशनला आणि प्रशासनाला आव्हान आहे ह्या पत्रकार परिषदे निमित्ताने त्यांनी अशी एक प्रेस घ्यावी आणि काय झालं या आठ दिवसामध्ये या प्रकरणात त्याचाही खुलासा त्यांनी केला पाहिजे अशा सगळ्या गोष्टी घडू राहिल्या आता हे याचे धंदे त्याचे धंदे समोरच्या पार्टीचं जर इच्छा असेल तर आम्ही पेनड्राईव्हच्या द्वारे आंबेडकर मैदानावर हे सगळं दाखवायला तयार आहे त्यांनी फक्त याच्यावर उत्तर द्यावं हा मानावं आमच्या भाईंनी पण विवेक भाईंनी पण त्यांना तीन वेळेस म्हटलं की आंबेडकर मैदानावर समोर समोर या चर्चा करा काय येत नाही मग समोर कारण याच्यातच वेळ घालवला आहे सगळा यांचे पी ए तेच काम करतात कार्यकर्ते सगळे दोन नंबरच्या धंद्यात आदरणीय काळे साहेब असतील आदरणीय